नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. गुढीपाडव्याला कोणतेही वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड दागिने खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट व आकर्षक गिफ्ट मोफत मिळवा. मॅट घंटन किंवा वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड घंटन असो किंवा ठुशी किंवा कोल्हापुरी साज, या सर्व दागिन्यांवर मिळेल आकर्षक डिस्काउंट आणि आकर्षक गिफ्ट. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहरनगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, सत्तर नव्वद त्र्याहत्तर चौदा पंधरा.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सफाई कर्मचाऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य घरकुल आवास योजनेच्या अंमलबजावणीसाठी महापालिका प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत, या मागणीसाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखाली चौदा एप्रिलपासून बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. ही माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिकेकडून योजनेच्या कार्यवाहीत सातत्याने दिरंगाई होत असल्याने सफाई कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. शासनाने योजनेसाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे, मात्र महापालिकेने यावर कोणतीही ठोस कारवाई केली नाही, असा आरोप रजपुते यांनी केला. एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पालिकेने श्री म्हसोबा मंदिर आणि सोलगेमळा परिसरात जागा निश्चित केली होती. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नवीन ठरावाद्वारे लालनगर, कामगार चाळ, खंजिरी क्वार्टर्स आणि न्यायालयासमोरील भाग येथे घरे बांधण्यास निर्णय झाला. महापालिकेकडे अनेकदा सुधारित डी पी आर तयार करण्याची मागणी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. महापालिकेच्या या दिरंगाईमुळे सातशे पन्नास सफाई कर्मचाऱ्यांच्या घरांचे स्वप्न अधुरेच राहिले आहे. त्यामुळे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी स्टेशन रोडवरील आंबेडकर पुतळ्यासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचे रजपुते यांनी स्पष्ट केलं. या आंदोलनाकडे खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने तसेच महापालिका आयुक्त आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिका काय असेल याकडे कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलं आहे.